नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. हे पहा, आता मी आहे ना या ठिकाणी आहे नरेश गावामधून आहे ना श्री गुरुदेव दत्त याचं दर्शन घेऊन आहे ना मी आता माझ्या परिक्रमेला 6:15 वाजलेत सुरुवात करत आहे. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. आजच्या मी परिक्रमेची आहे ना आजची माझी सुरुवात आहे. आज मी आहे ना नारेश्वरवरून कर्जन रोडला चाललेलो आहे. नर्मदे हर. हा जो काही हा कर्जन रोड आहे बघा, ह्या कर्जन रोडला चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी मी आता आहे ना नरेश्वर आहे ना, नरेश्वरला आमच्या आहे ना काल रात्री आहे ना एक रात्री विश्राम व्यवस्था होती आणि सर्व परिक्रमावासी रात्री आपल्या नरेश्वर आश्रमामध्ये होते. त्या आश्रमातून आम्ही सकाळी 5:30 5:45ला निघालो आहे आणि आता 6:15 6, 6:45 झाले. 6:45 वाजता आता आजचं जे परिक्रमा म्हणजे आजचं जे माझं जे टार्गेट आहे एक 40 किलोमीटरचं आजचं टार्गेट आहे. आज 40 किलोमीटर कर्जनच्या पुढे जाणार आहे, 15 किलोमीटर. कर्जन मला इथून 25 किलोमीटर आहे, तर कर्जनच्या पुढे 15 किलोमीटर, 40 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नमः शिवाय, नमः ओम नमः शिवाय. दादाचे दर्शन घेतले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्वे सर्वार विनायक दर्शन हनुमानजी. तर मी आहे ना दर्शन घेऊन आहे ना या ठिकाणी आलेलो आहे आता. तर दर्शन घेतले, दर्शन घेऊन मी मैया किनारी जाणार. नर्मदे हर. नारेश्वर इथून मी आल्याच्यानंतर आता आहे ना मी आहे ना शनिदेव महाराजांचं दर्शन घेतले. नवग्रह शनिदेव महाराज दर्शन घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आता या ठिकाणी मी पुढे आपल्या परिक्रमेसाठी हा जो आपला रोड आहे हा तट मार्गे आता मी चाललेलो आहे. रोड मार्गे थोडा रोड आणि याच्यामध्ये थोडंच अंतर आहे, पण तटवरून नर्मदे नर्मदे हर. एकदम सूर्यदेवता जवळ आहे. आज सूर्यदेवतांचा आहे ना वार आहे आज.
रविवार आहे. रविवारच्या दिवशी हे सूर्यदेवताचं दर्शन एकदम जवळ वाटतात आपल्याला, एकदम जवळ. हे पहा. आणि या ठिकाणावरून मी आता नर्मदा मैया किनारी आलेलो आहे. बघूया किनारा मार्ग आपल्याला. किनारा मार्ग आहे हा. व अजूनही बॅक वॉटर याच्या इकडे. हे बॅक वॉटर आहे. हा जो आश्रम होता, या आश्रमाकडून इथून अजूनही बॅक वॉटर याचे. आणि नर्मदे हर मैया किनारे आलो आहे. आता किनारा मार्गे जरा दर्शन घेतो मैयाचं. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ह्या रोड हे रोड आहे, त्या मार्गे थोडं खाली उतरून ते एक घाट पण आहे. नर्मदे हर. मैयापाशी आल्याच्या नंतर आनंद झाला. अरे वा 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 वा. हे बघा, दर्शन घ्या. आणि खरोखर मैया किनारे आलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता मैया किनारे आलेलो आहे. हे पहा, नारेश्वरवरून नारेश्वरला, नारेश्वर मंदिरात आश्रम आहे. नारेश्वर तिथं मुक्कामी होतो. बघू आता. हे बघा, हे जे बाईक आहे ना, टू व्हीलर इकडून तिकडं टाकतात. इथून आहे ना मैयाच्या जहाजाने ती टू व्हीलर आहे ना इकडून तिकडे नेतात. आणि हे जहाजाने इकडून तिकडे घेऊन जातात सर्व. ह्या जहाजाने पलीकडे जातात. नर्मदे हर. मैया किनारे चाललो आहे किनाऱ्यामार्गे. हे बघा, आज माझी जे किनाऱ्यामार्गे बऱ्याच 5 7 7 8 10 दिवस, म्हणजे त्याच्या अगोदर पण जवळजवळ 10 ते 15 दिवसातून थोडं किनाऱ्यामार्गे. बघूया. आम्हाला आता हे जे हे परिक्रमावासी हे जे भेटले, हे म्हणले आपण किनाऱ्यामार्गे जाऊ. मला तर किनाऱ्यामार्गेच जायचं होतं, कारण रोडनी त्या भरपूर गाड्या, मोठमोठ्या गाड्या आहेत, त्यांच्यामुळं मला त्या किनाऱ्यामार्गे आहे ना धूळ आणि हे, आणि किनाऱ्यामार्गे रोड आहे. नर्मदे हर. आणि किनाऱ्यामार्गे आपण चाललो आहे. बघू आपल्याला किनाऱ्यामार्गे कसा कसा रोड भेटतोय ते. नर्मदे हर, नर्मदे हर. हा पूर्ण किनारा आहे. असा जर किनारा लाभला तर आनंदाचे. हे बघा, हा पूर्ण मैया, हे मैयाच्या किनाऱ्यामार्गे आहे. आणि आम्ही आता तिघच जण आहेत, पुढे दोघं जण आहेत आणि पाठी कोण. तर बघू आता कसं कसं आम्हाला या ठिकाणावरून आम्हाला मैया आम्हाला घेऊन जाते, तस तसं आम्ही मैया किनारी चाललेलो आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. आज आहे ना या किनाऱ्यामार्गे चालताना मला एवढा आनंद वाटतो आहे की आज ह्या ठिकाणी मी किनाऱ्यामार्गे आलो आहे. कारण मला आहे ना 8 ते 9 दिवसातून मी किनाऱ्यामार्गे आहे. कारण मला ज्यावेळेस आहे ना गुजरातमधून मिठी तलाईवरून ज्या मी निघलो ना त्यावेळेस मला किनारा, हा जो किनारा आहे ना, मला खरोखर किनारा भेटला नव्हता आणि आज मला किनारा भेटलेला आहे आणि किनाऱ्यामार्गे मी आज चाललेलो आहे. आणि हे पहा, जवळजवळ मी 60, 70, 80 किलोमीटर अंतरावरती आहे ना आल्याच्यानंतर मला किनारा भेटला. आणि हा जो किनारा न येण्याचं कारण म्हणजे आहे ना, जे समुद्राचं जे पाणी बॅकवॉटर समुद्राचं, ते समुद्राचं पाणी आहे ना, ते बॅकवॉटर होते. म्हणजे पाठीमागं पाणी समुद्राचे येत होतं खाडी आणि ते मैयामध्ये असायचं. आणि आता इथून जरा 100, 70, 101 किलोमीटर झाले असेल, तर 100 किलोमीटर अंतरावरती अजून काही बॅकवॉटर नाही आहे बोलतात. मग इथून आम्हाला थोडा किनारा लाभला आहे आणि आम्ही किनाऱ्यामार्गे चाललो. हे असा असा रोड आहे. जसं जसं आम्हाला रोड भेटेल तसं तसं आम्ही जाणार आहे. याचं एक कारण म्हणजे आम्ही तिघंजण आहेत. आता जे अजून तर इकडून कोणी डेअरिंग नाही केलेली, पण येतात जे परिक्रमावासी यांना माहीत आहे ना, जे ज्यांनी 2-2 3-3 परिक्रमा केले त्या लोक येतात. हा पूर्ण असा किनारा आहे मैयाचा आणि मैयाच्या किनाऱ्यामार्गे आम्हाला जायला जे भाग्य लाभलं आहे आत्ता, आणि ते खरोखर किनाऱ्यामार्गे आनंद वाटतो ह्या गोष्टीचा. मी किनाऱ्यामार्गे चाललो आहे कारण किनारा बऱ्याच दिवसातून भेटल्यामुळं त्या तटावरूनही किनारा नव्हता 5-7 दिवस, या तटावरूनही 5-7 दिवस नव्हता, 15 दिवसातून किनाऱ्यामार्गे चाललो आहे. आनंद वाटतो किनाऱ्यामार्गे जाताना. किनाऱ्यामार्गे खरोखरच एक एक आनंद म्हणजे किनारा ज्यावेळेस किनाऱ्यामार्गे चालतो ना त्यावेळेस आपल्याला ऊर्जा निर्माण होते, चालण्यास ऊर्जा निर्माण. आणि रोडमार्गे आपल्याला चालायला खरोखर मला तर कंटाळा येतो, कारण रोडमार्गे सगळे धूळ उधळते, गाड्या भरपूर असतात, ह्या जे रेती जमा करतात त्यांच्या भरपूर गाड्या आहे. त्याच्यामुळे आत्ता जो किनारा लाभला आहे तो खरोखर अत्यंत चांगला आहे. नशिबाने मी किनारा मला लाभला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. अरे हे पहा, किती दिवसातून मला आहे ना नर्मदा माच्या किनारी चालायला भेटले. आहा, लय भारी आनंद येतोय. आणि ह्या गोष्टीचा खरोखर दर्शन घ्या, ह्या आनंदाच्या याच्यामध्ये आहे ना लय दिवसात. आणि मी नारेश्वर आहे ना, नारेश्वर इथं आल्याच्या नंतर इथून मी माझ्या मैया किनारी चालण्यास मला एक हे भेटलं, म्हणजे भाग्यच आहे माझं मला चालण्यासाठी. जे मैयाने मला ॲक्च्युली आम्हाला आहे ना इकडून आहे ना पाठीमागूनच रोड होता, पण आम्हाला सांगितलं नाही कोणी. पण आता इथे आम्ही बाबांना विचारलं, बाबा म्हणले जाऊ शकता तुम्ही, फक्त 20 ते 25 किलोमीटर एका वेळेस चालायचे, कारण मैया किनारी काहीच नाही. कारण आपल्याला चाय भोग, बालभोग, जेवण प्रसादी काही भेटणार नाही 25 किलोमीटर अंतरापर्यंत, 25-30 चालेल म्हणजे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी आम्ही आहे ना मैया किनारी चाललेलो आहे. मैया किनारी चालायला एवढा आनंद आहे का मी आहे ना नारेश्वर पास करून पुढे आल्याच्या नंतर मैया किनारी चालायला सुरुवात केलेली आहे. आणि हे जे मी आहे ना आत्ता मला मैया किनारी चालता चालता हे जे म्हणजे हे फॉकलॅन आणि जे रेती काढतात बघा, एका वेळेस आहे ना एवढे आहे ना जे डंपर लागलेले असतात भरण्यासाठी, आणि ते रोडनी चालतात एवढे 100-100, 150-150, 200-200 डंपर, त्यावेळेस एवढी तकलीफ होते. बघा हे संपूर्ण डंपर आहेत असे चालण्यासाठी. मैया किनारी काय धूळ नाही, स्वच्छता. नर्मदे नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. व आता मैया किनारे चाललो आहे. मैया किनारे चालता चालता आमची जी आजची जी एक 15 दिवसातून मैया किनारे चालायला आम्हाला आहे ना हे भेटलं, रोड भेटला मैया किनारे यायला. कारण याचं असं होतं का समुद्राची बॅकवॉटर होती, बॅकवॉटर असताना आम्हाला मैया किनारे यायला रोड भेटला. नर्मदे हर. तर मैया किनारे आल्याच्या नंतर आम्ही हे पहा आता हे असं एक ज्या ह्या गाड्या आहेत सर्व हे जे रेती घेऊन जातात. आज ही जी एवढी रेती कमीत कमी नाही म्हणलं तरी एक वर्ष झालं, ही पाईपलाईनद्वारे रेती पलीकडे नेतात. पाईपलाईन इथून बोटीतून उचलतात ते इंजिननी आणि पाईपलाईननी रेती पलीकडे जाते. पाईपातून रेती जाते, पाईपलाईननी ही रेती पलीकडे नेतात. कितीतरी रेती असेल. हे बघा वर जे पोकल्यान लागले, डंपर लागलेत, कितीतरी डंपर आहेत. आणि हे असे घेऊन जातात. ते आम्ही परिक्रमा ज्यावेळेस आमची परिक्रमा बघा ना, तर इकडनं आम्हाला एक चालतोय, चालायला पण आम्हाला किती मस्त सुटसुटीत रोड पण आहे, रस्ता पण आहे मैया किनारे चालण्यासाठी. आणि किनारे चालताना आम्हाला खरोखर आनंद होते. आणि जी मैया जी ऊर्जा निर्माण करते आणि ऊर्जा निर्माण परिक्रमावासी ज्यावेळेस मैया किनारे चालतात त्यावेळेस खरोखर ऊर्जा निर्माण होते. आणि चालण्यास आम्हाला आहे ना एवढी ऊर्जा आलेली आहे का पहा ना. पहिलं आहे ना त्या रोडने आहे ना सारखं प्रॉब्लेम काय व्हायचा, गाड्या आल्या का साईडला जा, उद्या रस्त्यांचा हे. इथं फक्त आपल्याला एक पगदंडी मार्गे चालायचं आहे, एक पगदंडी आहे त्या मार्गे चालायचे. पगदंडीने चालण्यास काही अडचण नाही आहे. नर्मदे हर, हे बा नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे. हे पहा, आपण मैया किनारे आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आहे ना हे जे रेती आहे ना बघा ना किती गाड्या का रेती काढतात आणि गाड्या आहे ना डंपरच्या डंपर आहे ना अशा मार्गे येतात आणि असे हे डंपर आहे ना चालतात. हे बघा, आणि आम्ही ह्या किनारा मार्गे असं चाललेलो आहे. किनारा कधी कधी आहे ना, आता हे जे किनारा असल्यानंतर हे थोडंसं किनाऱ्याला आपले पॉकलँडनी रस्ता तयार करतात आणि चालायला पण मोठा आता रोड आहे. हे सर्व हे रेती कितीतरी रेती काढतात, कितीतरी ही अशी रेती आहे इथं पडलेली आहे ती कितीतरी. हे रेतीचे बघा ना, रेतीवरतीच रोड बनवला आहे, त्याच्यावरतीच पोकलँड डंपर चालतात एवढे मोठमोठे, कितीतरी एका वेळेस कितीतरी निघत असेल, लाईनीमध्ये भरतात. नर्मदे हर नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर नमामि देवी नर्मदे. हे पहा मैया, आणि आज या ठिकाणी मी मैया किनारी चाललेलो आहे. किनाऱ्याला असा रोड आहे, असा रोड जे हा जो बनवला आहे रोड ना, हे ज्या गाड्या चालतात ना यांनी हा रोड बनवलेला आहे हे. आणि मी ह्या रोडने चालत बरोबर किनाऱ्याला, हे वरती बघा हे या ठिकाणी, आणि इथे बाजूला माझ्या शेजारून मैया चालते. आणि हे जे गाड्या भरतात रेतीच्या, ह्या गाड्या भरतात आणि ह्या ठिकाणावरून आपला रस्ता आहे असा, हे असा रोड आहे. आणि बरोबर हा किनाऱ्याला टच आहे, किनाऱ्याला खेटून आहे बघा इथे किनारा. आणि ह्याच हे जे हे हे काढतात हे होडी मार्गे पाईपलाईनद्वारे, पाईपलाईनीतून रेती जाते त्यांच्या स्टॉकला आणि तिथून ते गाड्या भरतात आणि गाड्या पुढे त्यांचा स्टॉक आहे बघा. हे इथे सर्व जे फॉकलँड वगैरे यांचं हे सर्व स्टॉकचं इथे. आणि हा आमचा किनारा मार्ग आणि आमची ही किनाऱ्या मार्गे आम्ही परिक्रमा दोन, आम्ही तिघेच जण आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. आपण ये रोडने आलो ना या ठिकाणी, ते किनाऱ्या मार्गे आल्याच्या नंतर थोडं वर चढून आल्याच्या नंतर असं टर्न इथे ना एक बोर्ड आहे आणि ह्या बोर्डने आपल्याला शेजारूनच आपल्याला पुढे एक मकान लागेल. इथं जो स्टॉक आहे रेती वाळूचा, त्या स्टॉकच्या शेजारून आपला परिक्रमा आपल्याला परत मैया किनारी जायचं आहे. फक्त थोडा रोड नाही तिथं, कारण जे मोठमोठे पहाड असल्यामुळे. हे बघा, हे जे आलो आहे कसं आपण ह्या रोडने ह्या दोन्हींच्या मधून आलो, वरती आल्याच्या नंतर असं वर चढायचं फक्त, परत असं खालती जायचं. म्हणजे हे पहा, ह्या मार्गे आपण असं जाणार ह्या ठिकाणावरून. ह्या ठिकाणावरून आलो खालून आणि वरती आल्यानंतर ह्या वरच्या ठिकाणी आपण परिक्रमा आपला मार्ग आहे. हे मैया समोर लगेच मैया दिसणार तुम्हाला. म्हणजे आपल्याला पुढे न जाता फक्त वर येऊन आपल्याला वरच्या रोडने जायचं आहे. वरचा रोड आहे, त्या रोडने आपल्याला किनाऱ्या मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. ह्या ठिकाणावरून मी आहे ना त्या इथून खालून आलेलो आहे आयातानी, असंच इकडून राऊंड मारून परत किनारा मार्गे आलो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा किती मस्त प्रतिम अप्रतिम दृश्य आहे मैयाचं. आणि ही मैया आहे ना वाहते मैया, बॅकवॉटर नाही आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या रोडने आहे ना आता सध्या आहे ना ह्या ठिकाणावरून ह्या रोडने आल्याच्या नंतर हे बघा मला मैया किनारे हा रोड आहे. मी वरती आलो आहे किनारा मार्गे, म्हणजे आहे ना तिथं किनारा नव्हता, किनारा नसल्यामुळं मला वरती यायला लागलं. कारण ते लोकं म्हणले वरून, कारण जे आपल्याला जे रेती बीती काढतात ना ते म्हणले हा रोड आहे, ह्या रोडने वरून जावा तुम्ही, तुम्हाला किनारा हा किनाऱ्या मार्गेच आहे. मी फक्त खालून रस्ता नसल्यामुळं खालून रोड नाही आहे, रोड म्हणजे बंद आहे, त्यामुळं मी इकडनं आलो. हे पहा तुम्हाला मैयाचं एक छोटंसं आणि मोठं दर्शन दाखवतो, दर्शन देतो. हे पहा हा इकडनं रोड नाही आहे आणि हे इथं येऊन बघा इथं आलो आहे. इथं ही मैया बरोबर तुम्हाला दाखवतो, बरोबर मैया आहे ना एक आहे ना ह्या ज्या आहे ना आपला जो डोंगर पाडी याला चिटकलेली आहे. हे बघा मैया, त्याच्यामुळे इकडनं रोड नाही आहे. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. मैया किनारे रोडने आहे ना, मैया किनाऱ्याच्या रोडने चाललेलो आहे मी, फक्त वरती आलेलो आहे कारण रोड खालून नाही आहे पूर्ण, <clears throat> म्हणजे काटेरी पूर्ण झाडं झुडपं आहेत आणि वरती इकडून असा रोड आहे ह्या ठिकाणावरून. आणि ह्या ठिकाणी मला आल्याच्या नंतर आहे ना हे पहा मला पूर्ण इथं आहे ना 2-3 बाग दिसलेले आहेत, पेरूची, आंब्याची, मोठमोठ्या बाग आहेत. आणि हे पहा तुम्हाला जे दाखवतो हे बघा मी मैया आहे, मैयाच्या किनारीचे, फक्त एवढंच वर आहे, खालून रोड नाही आहे. तिथपर्यंत रोड आहे, इथपर्यंत, इथे पुढं रोड नाही आहे. आणि ही जी बाग ह्या ठिकाणी जे मैया किनारी किती सुंदर आणि सुंदर मैया, एवढे मोठे मैयाच्या किनारी चालायला खरोखर आनंद आहे. या आनंदात मी मैयाच्या किनारी आम्ही दोघं तिघेच जण आहेत, ह्या तिघे जण. आणि रोज मला आज माझ्या संग दुसरे आहेत, काल दुसरे होते, परवा दुसरे होते. म्हणजे जे परिक्रमावासी रोज अलग अलग परिक्रमावासी असतात. आज माझ्या संघ जे आहे ते MPवाले आहेत, काल महाराष्ट्राचे होते, परवा होते ते याच्या बिहारचे होते. असे अलग अलग माझ्या संघ जे परिक्रमावासी भेटतात मला. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. ह्या ठिकाणी मी आता मैया किनारी उभा आहे. मैया किनारी ज्यावेळेस ह्या रोडने आलेलो आहे मैया किनारीचे, पण किनाऱ्यावरून आहे ना आम्ही खाली होतो किनाऱ्याला, तो रोड नसल्यामुळं हा किनारा पूर्ण चिटकून आहे. हाय बघा, ही जी झाडी दिसतात बरोबर किनारा फुल चिटकून आहे, त्याच्यामुळं रोड नाही आहे. रोड नसल्यामुळं आम्हाला वरून यायला लागतं. तर जिथे रोड दिसेल तिथे ते आम्ही आहे ना मैया किनारी आहे ना किनारा मार्गे जाणार आहे. तसं किनारे किनारेच चाललेलो आहे. हो, आम्हाला कुठे किनारा दिसतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. हे पहा, आता मी आहे ना ह्या ठिकाणी जिथं उभा आहे ना त्या ठिकाणावरून तुम्हाला मैयाचं आहे ना मी आहे ना एक आहे ना गोडवं रूप दाखवतो. हे सगळे गोडवं रूप आहे आणि आहे ना किती सुंदर आहे ना, सुंदर रूप आहे. आणि हे जे मला बघायला लाभलं आहे ते ना मैया किनारे आल्याच्या नंतरच बघायला भेटतं. आणि मी आहे ना किनाऱ्यामार्गे चालत होतो या ठिकाणावरून, पण किनाराच नाही आहे. हा किनारा पूर्ण चिटकून आहे, काटेरी झाडं आहेत बघा. ह्या झाडांमधून असल्यामुळं किनारा नसल्यामुळं वरून यावं लागतं. वरून किनारा आहे आणि ह्या किनाऱ्यातून मला जे रूप दिसलं हे सुंदर असं या ठिकाणी मी उभा आहे. या ठिकाणावरून जे आहे ह्या वरती बरोबर मैयाच्या बाजूला जे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.